जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की भारताच्या नौदलाची शान वाढवण्यासाठी, नौदलाची ताकद, सामर्थ्य, शक्ती वाढवण्यासाठी आपल्या भारतीय नौदलामध्ये दोन नवीन युद्धनौका, ज्यांचं नाव आहे INS Udaygiri आणि INS Himgiri, या दोन नवीन युद्धनौकांचं एकाच दिवशी कमिशन झाले. ही मोठी गोष्ट आहे बरं, त्यामुळं परीक्षेच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. हे चालू घडामोडीचं पाचवं लेक्चर आहे आपलं. न्यूज आहे बघा, INS म्हणजे इंडियन नेव्हल शिप्स. ठीक आहे, INS अर्थ असते इंडियन नेव्हल शिप्स, हे लक्षात ठेवा. भारतीय नौदलाची नवी शान म्हणून 26 ऑगस्ट 2025 रोजी इतिहास घडला आहे. आणि तो इतिहास काय आहे बघा, की दोन आधुनिक युद्धनौका, एकदम मॉडर्न अशा नेव्हल शिप्स आहेत, जी की INS Udaygiri आणि INS Himgiri ह्या एकाच वेळी आणि एकाच दिवशी कमिशन केल्यात. कमिशन करणं म्हणजे नेव्हीकडे देणं आणि नेव्हीनं त्यांना ऑपरेशनल म्हणून त्यांना घोषित करणं आणि त्यांना सुरू करणं. तर विशाखापट्टणम ठिकाण आहे बघा, ईस्टर्न नेव्हल कमांड. भारतामध्ये नेव्हल कमांडचे विचार केला तर बघा, हा आपला भारत देश आहे. यामध्ये पूर्व भागासाठी आहे ईस्टर्न नेव्हल कमांड, त्यानंतर पश्चिमसाठी आहे वेस्टर्न नेव्हल कमांड आणि दक्षिणच्या भागासाठी आहे सदर्न नेव्हल कमांड. ठीक आहे, असे तीन नेव्हीचे कमांड आहेत आपल्या इथं. त्यामध्ये ईस्टर्न नेव्हल कमांड जे आहे विशाखापट्टणम त्याचं बेस आहे. इथून भारतीय नौदलाच्या इतिहासामध्ये प्रथमच दोन वेगवेगळ्या शिपयार्डची जहाजे एकत्र केली. तर शिपयार्ड म्हणजे काय बघा, असं ठिकाण असतं जिथं आपण जहाज बांधणी करतात. तर जी बांधणी करतात यामध्ये मुंबईमध्ये असणारा माझगाव डॉक यार्ड, याला Mazagon ship builders limited MDL असं सुद्धा म्हणतात, जे की मुंबईमध्ये आहे. यांनी उदयगिरी हे मध्य प्रदेशातील डोंगरारांगांवरून घेतलेलं जे नाव आहे उदयगिरी, हे शिप बांधलंय, ज्याचं वजन आहे 67,000 टन इतकं त्याचं वजन आहे. ठीक आहे, आणि 149 मीटर इतकी त्याची लांबी आहे. शत्रूवर अचानकपणे आणि अचूक असा प्रहार करण्यासाठी प्रगत बनवलेली जी ब्रह्मोस मिसाईल आहे, सुपरसॉनिक मिसाईल क्षेपणास्त्र, ती INS उदयगिरीवरती. आणि उदयगिरीचा हा कोड लक्षात ठेवायचा आहे F35. ठीक आहे, हा F35 नावाचा कोड सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर समुद्रामध्ये मोबाईल शस्त्रागार, म्हणजे मोबाईल म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मोबिलिटी होऊ शकते, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण त्याला घेऊन जाऊ शकतो. ठीक आहे, तर त्याला मोबाईल शस्त्रागार आपण म्हणू शकतो. दुसरी आहे बघा INS Himgiri. INS पुन्हा इंडियन नेव्हल शिप हिमगिरी. हिमगिरीचा विचार केला तर ह्याचा कोड आहे F34. ठीक आहे, याची परीक्षेमध्ये आपल्याला जोड्या जुळवामध्ये येऊ शकते किंवा इथला आणखी एखादा महत्त्वाचा प्रश्न जर म्हणला तर ह्या दोघांची तारीख येऊ शकते की कोणत्या तारखेला ह्या कमिशन केल्या होत्या. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणे, एक 26 ऑगस्ट 2025 रोजी आणि ह्या कुठून कमिशन केल्या होत्या यांचं ठिकाण बघा विशाखापट्टणम ईस्टर्न नेव्हल कमांडवरून. ठीक आहे, पुढं बघा तर ही हिमगिरी जी आहे याची बांधणी केली होती गार्डन रीच शिप बिल्डर्स. ठीक आहे, गार्डन रीच शिप बिल्डर जे आहे जे की कोलकाता या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर हिचं नाव हिमगिरी जे आहे हे हिमालयाची उंची व सामर्थ्य दर्शवण्यासाठी याला हिमगिरी हे नाव देण्यात आले. हिमगिरीचा कोड आहे बघा F34, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर उदयगिरीचा कोड जो आहे तो F35 आहे. ठीक आहे, हे दोन्ही कोड लक्षात ठेवा. पुन्हा बघा आता यामध्ये मिसाईलचा जर विचार केला तर बराक 8 नावाची जी आहे MRSAM, ठीक आहे, मिड रेंज नावाची जी मिसाईल आहे, ठीक आहे, SAMचा आहे मिड रेंजची मिसाईल, MRSAM जी आहे ही मिड रेंजची मिसाईल लक्षात ठेवा. ही प्रणाली जी आहे ही 360 डिग्री हवाई संरक्षण कव्हरेज करते. ठीक आहे, म्हणजे जर समजा ही मिसाईल आहे तर ही 360 डिग्रीपर्यंत कोणत्याही दिशेनं मारा करू शकते. ह्याचं जे कव्हरेज आहे हे किती आहे 360 डिग्रीचं. ठीक आहे, त्याच्यानंतर नवीन OTO Melara stealth gun जे आहे ही जी वेगवान आहे आणि अचूक हल्ल्यासाठी वापरली जाणारी नवीन जी एकदम नवीनतम अशी मेलारा स्टेल्थ गन जे आहेत OTO guns म्हणतो आपण त्याला, ह्यासुद्धा याच्यावरती बसवलेल्या आहेत. भारतीय नौदलाचा आकाश ते समुद्र कवच अशी जी टेक्नॉलॉजी आहे ती याच्यामध्ये लावलेली आहे. ह्याचे काही टेक्निकल स्पेसिफिकेशन आहेत बघा, ज्यामध्ये प्रणोदन म्हणजे याचा जर थ्रस्ट बघितला तर तो थ्रस्ट म्हणजे इंजिन जे आहे जी शक्ती प्रोड्यूस करते, जसं गाड्यांची आपण स्पीड कशामध्ये मोजतो हॉर्स पॉवरमध्ये, तसं यांचा थ्रस्ट मोजत असतात. तर प्रणोदन जे आहे CODOG system याच्यामध्ये आहे. म्हणजे ही सिस्टम आहे बघा डिझेल आणि गॅस टर्बाईन ऑपरेटेड अशी दोन्हीचं मिक्सचर करून जी ह्या जहाजीला गती दिली जाते, जी की आहे 32 नॉट्स एवढी त्याची स्पीड आहे. याच्या क्रू क्षमतेचा विचार केला तर 226 अधिकारी व नौसैनिक यांच्यावरती राहू शकतात. शस्त्रास्त्रांचा विचार जर केला तर बघा आधुनिकमध्ये बघितलं तर ब्रह्मोस 8 आहे, त्याच्यानंतर 32 32 बराक नावाची जी मिसाईल आहे आपली ती पण यावरती बसवलेली आहेत. AK-630 नावाचे ज्या रायफल्स आहेत त्या पण याच्यावरती आहेत.
टॉर्पिडो म्हणजे पाणबुड्यांना मारण्यासाठी जे आपल्याला टॉर्पिडो वापरतो आपण किंवा जहाजांना नष्ट करण्यासाठी. आणि RBU 6000 नावाचं सिस्टमसुद्धा याच्यामध्ये लावलेलं आहे. सेन्सरचा विचार केला तर MF star AESA नावाचं रडार जे आहे, त्याच्यानंतर हमसा रडार आहे, त्यानंतर NG sonar आहे, शक्ती EW सूट आहे. अशा अत्यंत आधुनिक असे याच्यामध्ये सेन्सर्स लावण्यात आले. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असणारा हा जो वॉरशिप आहे हा स्टेल्थ वॉरशिप आहे. ठीक आहे, स्टेल्थ वॉरशिप आपल्याकडे पूर्ण अशी म्हणजे अत्याधुनिक असं सिस्टम नाही आले, पण तरी आपण आता यामध्ये काम करत आहोत आणि हे पहिला प्रयोग आहे आपला त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर इतिहासामध्ये हा आपला महत्त्वाचा मोलाचा दगड का ठरतो तर बघा, पहिल्यांदाच आपण दोन शिपयार्ड जे आहेत MDL आणि GRSE म्हणजे मुंबईचा आणि कोलकात्याचं शिपयार्ड आहे, यांनी एकाच दिवशी जहाज जे आहेत ते नेव्हीला सुपूर्द केलेत. INS Udaygiri हे नेव्ही वॉरशिप डिझाईन ब्युरोनं डिझाईन केलेलं 100वी युद्धनौका आहे. त्यामुळे हे आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकते की नेव्ही वॉरशिप डिझाईन ब्युरो जे आहे यांनी 100व युद्धनौका म्हणून कोणतं जहाज डिझाईन केले, तर त्याचं नाव आहे INS Udaygiri. नाव लक्षात ठेवा. शिवालिक क्लासपेक्षा अधिक प्रगत आहे. आणि ह्या प्रोजेक्टचं नाव आहे बघा प्रोजेक्ट 17A 17A हे याचं एक अभिमानास्पद असणारं एक मॉडेल आहे. आत्मनिर्भर भारत मोहिमेला तेजस्वी करण्यासाठी ही जी दोन्ही जहाजांचं कमिशन आहे ही महत्त्वाचा मोलाचा दगड असा ठरत आहे. यामध्ये धोरणात्मक महत्त्वाचा जर विचार केला तर बघा, हिंदी महासागरामध्ये भारतीय नौदलाची पकड अधिक मजबूत करण्यासाठी तसंच चीन आणि पाकिस्तानच्या नौदलावरती स्ट्रॅटेजिक दबाव वाढवण्यासाठी, समुद्री व्यापार मार्गांचे संरक्षण, सी लाईन जे आहे जे कम्युनिकेशन्स बघा, सी लाईनमध्ये जर विचार केला तर भारताच्या दक्षिण भागामध्ये आपल्याला बघितलं तर इथून जो आहे जवळपास भारत जगाच्या एकूण 85 ते 90% इथून जो ऑइलचा ट्रेड असेल किंवा मग दुसरा कार्गो ट्रेड आहे तो या मार्गे चालते. तर यांना संरक्षण देण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या दोन जहाज महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन असेल, शांतता मोहीम असेल किंवा इंटरनॅशनल कॉपरेशन असेल, आंतरराष्ट्रीय सहकार्य, यासाठी सुद्धा आपल्यासाठी ह्या दोन जहाज जे आहेत ते महत्त्वाचा मोलाचा दगड ठरतील. भारताला मिळालेले ब्ल्यू वॉटर नेव्ही सामर्थ्य हे वाढवण्यासाठी ह्या दोन जहाजांचा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा वाटा आहे. देशभक्तीचा अभिमानाचा जर विचार केला तर बघा, या जहाजांचे उद्घाटन हे केवळ सैनिकी यश नाही तर भारतामध्ये जे काही अभियंते आहेत, भारतीय अभियंते आहेत, वैज्ञानिक आहेत आणि कामगार आहेत, यांचं रक्त आणि घामाचं फलित आहे. यांनी जे इतक्या दिवस घेतलेली मेहनत आहे, कष्ट आहे, त्यांचं फलित आहे. भारत आता कोणत्याही आयातीवर अवलंबून नाही तर तो स्वतः स्वतःच्या शिप्स बिल्ड करू शकते आणि ही खूप मोठी पॉवर आहे आपल्या देशासाठी. जगाला संदेश जर बघितला तर समुद्रावर आता भारताचे वर्चस्व, निदान हिंदी महासागरावर तरी आता आपलं आपलं स्वतःचं वर्चस्व आपल्याला इथं प्रस्थापित करता येणार आहे. ठीक आहे.
नौदलाची गर्जना आहे राष्ट्राची सुरक्षा. नौदलाचं ब्रीदवाक्य पण लक्षात ठेवा, राष्ट्राची सुरक्षा आहे त्यांचं ब्रीदवाक्य. INS Udaygiri आणि INS Himgiri यांना आधुनिक सुदर्शन चक्र असं सुद्धा म्हणलं. सुदर्शन चक्र म्हणजे नेमकं काय, आपण त्या ह्याचा जो चालू घडामोडीचा जो चौथावाला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण चर्चा केली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यावर पण आपल्याला प्रश्न येऊ शकतात करंट अफेअर्सचे. भविष्यातील युद्ध आणि सामरिक परिस्थितीसाठी, सामरिक म्हणजे सुरक्षात्मक परिस्थितीसाठी या दोन जहाजांची एक निर्णायक भूमिका ठरणार आहे. भारताचा अभिमान, भारतीय नौदलाचे कवच म्हणून या दोन युद्धनौकेकडे पाहिलं जाते. यावरती काही एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आहेत, ते कोणते आहेत बघू बघा. INS Udaygiri आणि INS Himgiri कधी कमिशन झाले, तर त्यांची तारीख लक्षात ठेवायची तुम्हाला 26 ऑगस्ट 2025. ठीक आहे. आणि INS Udaygiri आणि INS Himgiri ह्या कोणत्या प्रकल्पाअंतर्गत तयार केलेल्या जहाज आहेत, तर ह्यांचा प्रोजेक्टचं नाव आहे बघा प्रोजेक्ट 17 आहे. हे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत, सगळ्यांनी लिहून काढा. आणि याच्यासोबत आणखी एक तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की तो पॉईंट म्हणजे इंडियाचा जो नेव्ही वॉरशिप डिझाईन ब्युरो आहे यांनी 100 युद्धनौका तयार केलेली आहे, डिझाईन केलेली आहे, तिचं नाव आहे INS Udaygiri. तर हे 3-4 प्रश्न यामध्ये येऊ शकतात. आणि त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शिवालिक क्लास काय असते, कलवरी क्लास काय असते, ह्या सगळ्या क्लासेस नेमके काय आहेत जहाजांचे, याबद्दल आपण एकदा सविस्तरमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. तुम्हाला काही याबद्दल वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण नेक्स्ट कोणता व्हिडिओ घ्यायला पाहिजे त्यावरती पण कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.